हाय मंडळी, कशा आहात? बरे आहात का तुम्ही? बरेच असणार. तर बघा, चार वाजले तरी पण भरपूर असं ऊन लागतंय. आज इकडं आभाळ पण आलंय. चला म्हणलं, घरात कसं वाटायला मी जरा फिरून येऊया म्हणलं, तर म्हणून चाललेलो आहे. झालं का तुमचं चहा पाणी? हे बघा, आमच्या घरापाशी विहीर आहे. भरपूर असं विहिरीमध्ये पाणी आहे. तर व्हिडिओ बघत जावा, चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जावा, कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगत जावा व्हिडिओ कसे आहेत कसे नाहीत. टायगर इकडे इकडे तू. हे बघा, कुठं जाल तिकडं मागणी तू या इकडे इकडे. ऐको मग चला मग जरा फिरून येऊया. टायगर या, लय कुत्रं दमवतं या. रस्त्यानं जायचं म्हणलं कुठं तरी ह्याचं भांडणाला कार भांडणं. चला मित्रांनो, तर चला मग. हे बघ, कुठं जायला तिकडं मागं असते या. चला मग आता आपण आलेलो आहे जवळ. तर हाय, आपण आलेलो आहे बघा रानात. बाय, किती दोन पेरूच झाड लावलेलं, पेरूच लागलेलं नाही ते. किती मोठं झालं या, पेरूच नाहीत त्याला. हे बघा चिक्कूचं झाड दिसतंय का? तर भरपूर असे चिक्कू आहेत बघा याला, लहान मोठे सगळीकडे चिक्कू चिक्कू आहेत. बाळा एक काढ की मोठं मोठे चिक्कू काढ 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 की आता काय मला येते झाडावर चढायला. बघा भरपूर असे चिक्कू आहेत. तर साईडला ऊस आहे बघा. इकडं असं आंब्याची झाडं, जांभळीची झाडं आहे बघा. भरपूर अशा जांभळी लागते ते वर्षाला.
बोला विठ्ठल बिरदेव रामा हो रामा, आदमापुरात बाळू मामा. रानामध्ये आल्यावर काहीतरी वेगळंच वाटतंय ना, एकदम मस्त वाटतंय. <laughs> एकदम असं छान वाटतंय, घरला जायला नकोच वाटतंय रानातनं. हे बघा, तुम्ही म्हणणार केळी झाड खाली का पडले? ह्याचा घड म्हणजे घड काढून घरला नेलाय पिकत घालायला केळीचा. उन्हामध्ये उसात लई कापते, कारण शर्ट घालून जायला लागतंय ना उसात. हे बघा आमची केळीची बाग एवढी छोटीशीच आहे बरं का, म्हणजे घरगुती खाण्यासाठी, विकायला वगैरे असे लावलेले नाही. सगळी देशी केळी आहेत, म्हणजे देशी केळीची झाडं आहेत, घरात आपलं खायला लावलेत. छान आहे का? जिकडं बघेल तिकडं काय ना काय ना काय ना तर लावलेलं आहे सासऱ्याने आमच्या. आम्ही आपल्याला कधीतरी येतो पाहुण्यासारखं रानात. तिथंच थांब. इकडे बघा, इथं कांदे लावून घेतलेले आहेत. कसे आहे हावरेट? मस्त आहे का? मस्त असा हावरेट आलेला आहे. एकदम छान असे कणसं पडलेले आहेत, भरपूर असं भरलेलं आहे बघा. इथे कांदे लावून घेतलेले आहेत. कांदे काय भरपूर लावले नाही, थोडेच कांदे लावलेले आहेत. कांदे काय स्वस्त तसे सोडा, लसूण थोडा महाग होतोय आपला. तर इकडं लसूण लावून घेतलेला आहे बघा, दिसते का तुम्हाला? चला मग, इथे का नाही टॅमॅटोची बाग लावलेली आधी पहिला, ती पडकी टॅमॅटोची झाडं होती ना, म्हणजे टॅमॅटो त्यापासून हे झाडं उगून आलेत बघा. तर भरपूर असे टॅमॅटो लागलेले आहेत. काय एक विकत आणायला लागत नाही, आपल्या शेतामध्ये सर्व काही भेटून जाते. हे बघा उन्हाळी हुलगा लावलेला. तुमच्याकडे या शेंगांना काय म्हणतात सांगा काय? आमच्याकडे ह्याला काळा हुलगा म्हणतात. यामध्ये असं काळा हुलगा असतोय बघा, हे असं त्याला आतमध्ये काळे असं बी असतात बघा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे काय म्हणतात, आमच्याकडे हुलगा म्हणतात. मेथीची भाजी पण लावलेली बघा.
आता याला शेंगा आल्या त्या. आंब्याला बघा मोहर असं मस्त पैकी. चिक्कू बघा, चिक्कूची दोन झाडं आहेत आमची शेतामध्ये. ह्याला म्हणजे ह्याचं मोठे चिक्कू होत्या एकदम असं ॲपलसारखं असं असं. आणि तिकडं साईडचं की नाही त्याला भरपूर असे चिक्कू लागते, त्यामुळे चिक्कू त्याचं मोठे होत नाहीत. तिकडं साईडला एक चिक्कू झाड आहे ना, हे जसं थोडं चिक्कू लागतं पण मोठं चिक्कू असते त्याचं. हे पहा. तर आपण आलेलो आहे आता बागेत. हे पहा बाग. आता आभाळ आलंय बघा आज. बरोबर वर्षभर राबायचं, खतपाणी घालायचं, औषध मारायचे महागडी महागडी, आणि पाऊस आला म्हणजे पावसानं सगळं काय उपयोग नाही मग परत बागायतवाल्यांचा. ज्यांनी कोणी ऊस केला आहे, ऊसवाल्यांचं आपले भार आहे, बागाचं लय टेन्शन असते. तर पहा आंबे भरपूरच आंबे लागलेले आहेत. एकदम गोड असा आंबा आहे, एकदम मोठा आंबा होतो ह्यो. मला वाटते दहा पंधरा दिवस झाले रानात मी शेतामध्ये इकडं बागेच्या साईडला आलोच नाही. तिकडं हरभरा काढायला होतो ना तिकडच्या रानामध्ये, त्यामुळे हरभऱ्याचाच व्हिडिओ तिकडेच होतो आम्ही. इकडे पण मोठ्या आंबा झालेत बघा. भरपूर आंबा आहेत बाळा आहे ना यावर्षी.
हम्म.
पप्पा गेले काय?
होय.
तर आमच्या इकडं पाणी चालू आहे ना, पाणी आले पाटाला, त्यामुळं शेतकरी काय करून घ्यायला ती तर टँक भरून घ्यायला ती. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडू नये आपल्या बागेसाठी, आपल्या पिकांसाठी म्हणून टँक भरून घेत आहेत. त्यासाठी टँक भरण्यासाठी मोटर चालू करायला कॅनलसाठी गेलेले ती. तर मी आणि अभिनंदन बघा दोघंजण इथं आहे बागेमध्ये. मग कसं काय, मग छान आहेत का आंबे चिक्कू? <laughs> तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असं सपोर्ट करत राहा. तर बाय सर्वांना.